मॅडम, जय भीम.
जय भीम.
नुकताच आपण हा जय भीम पॅन्थर जो चित्रपट आत्ता शिवाजी सिनेमा या ठिकाणी पाहिलेला आहे. नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल?
सर्वांना सप्रेम जय भीम. मी वृषाली कदम, वीर गुर्जर. गेली 7 दिवस झाले आम्ही प्रयत्न करत आहोत की हा सिनेमा जो आहे तो तळेगाव दाभाडेमध्ये लागला पाहिजे. त्यासाठी जी संकल्पना होती ती अक्षय कांबळे भाऊंनी केली होती आणि ह्यासाठी जे सहकार्य केलं होतं ते सगळ्यात मोठं सहकार्य सुहास गरुड भाऊंचं आहे, त्याचबरोबर करुणाताई सरोदेंचं आहे आणि समाधान सोनवणे भाऊंचं आहे की आम्ही अशा एकत्रपणे, जसं आता आपण संघटना पाहिली की जर संघटनेने कोणती आपण गती केली किंवा कोणती क्रिया केली तर ती नक्कीच सक्सेस होते आणि आम्हीही तोच जो विचार आहे तो पुढे घेतला. एकत्रितपणाने आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि एकत्रितरित्या हा आम्ही उपक्रम राबवला की त्यामध्ये एक संघटना उभी करून आम्ही सर्व गावागावात, इव्हन मावळ तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी, मग ते मीडियाच्या माध्यमातून म्हणा, फेसबुकच्या माध्यमातून म्हणा, इन्स्टाच्या माध्यमातून म्हणा, की अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन ह्या चित्रपट जो आहे सर तिथपर्यंत आम्ही ह्याचा प्रचार प्रसार केला आणि आज आपण हा सक्सेस बघतोय की नक्कीच तो यशस्वीरित्या हा पार पडला. की आपल्याकडे ज्यावेळेस मी त्यांना म्हटलं सर 100च्या पुढे तिकीट जातील त्यावेळेस तुम्हाला आमच्याकडे यायचं आहे आणि खरोखरच आज आपण 80 to 90%पर्यंत गेलो की फक्त 10 ते 12 सीट खाली होते, अन्यथा सगळे फुल होते, हाऊसफुल म्हणायला गेलं तरी हरकत नाही की अशा पद्धतीने हा चित्रपट होता. त्याचप्रमाणे डिस्ट्रीब्युटर आहे, इथले जे मालक आहेत त्यांनीही आम्हाला सहकार्य केलं आणि अशा पद्धतीने तळेगाव दाभाडेमध्ये आज आपण यशस्वीरित्या हा चित्रपट सगळे पाहत आहेत. ज्यावेळेस आम्ही तिथे बसलो होतो आणि अक्षरशः आपल्या आंबेडकरी जो समाज आहे इतका भारी वाटला की जयंती जी आता इतक्या दिवस होत चालली आहे पण तीही जयंती त्यांनी सोडली नाही की टॉकीजमध्ये पण सगळे हा आनंद घेत होते, सगळेजण नाचत होते. त्यातलं एक फक्त वाक्य बोलते, सिद्धार्थ भाऊंचं होतं की आपण वर्षभर वाचतो पण एक दिवस आपण नाचलं पाहिजे जयंतीला आणि हे वाक्य खूप आवडलं आणि सगळ्यांनी ते अनुकरणही केलं, सगळ्यांनी ह्या गोष्टीचा आनंद घेतला, सगळ्या मावळवासियांनी ह्या आनंद घेतला आणि सर्वांचंच अभिनंदन. भाऊ, तुम्ही दोघं भाऊ इथे आलात, आमच्या शब्दांना मान दिलात आणि अशा पद्धतीने आपली जी जनता आहे ती पण फार उत्साही आहे. आंबेडकरवादी जनता एक नंबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.